नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार 7 डिसेंबर 2024चा तुम्हाला मी चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, बाजार चांगला भरतो, शनिवारचा बाजार आहे. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला जाफराबादी, गीर आणि नॉर्मल मुर्रा जातीच्या म्हशी पाहायला भेटेल. बाजार शनिवारचा असतो, चांगला बाजार आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल असा बाजार आहे. पाहू शकता पाच पाच महिन्याच्या मित्रांनो, चेक करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. क्वालिटी पाहू शकता आपण, एक नंबर क्वालिटी. पाच पाच महिन्याच्या लागलेल्या त्या.
ही 5 महिन्याची.
ही पण 5 महिन्याची मित्रांनो, एक नंबर आहे क्वालिटी मित्रांनो. मित्रांनो, चाळीसगावच्या बाजारामध्ये जसं एंट्री करतो तसं यांची दावा नसते प्रॉपर. पाच पाच महिन्याच्या लागलेल्या आहेत त्या. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
म्हशी बघ, कापड बघ, फक्त शेळी पाठ आहे नुसता. बघ म्हशी खाली. 5 महिन्याच्या आहे, कमी जास्त नाही. 3 आणि 4 महिन्याची म्हशी नाही. पुरे 5-5 महिन्याच्या पाड्या, पाच पाच. हा. सगळं 5-5 महिने रे, पाच पाच.
काय ऑफर आहे दादा यांचीवाली?
जोड्याचे 1,30,000.
जोड्याची 1,30,000 रुपये. पाच पाच महिन्याच्या आहेत मित्रांनो लागलेल्या. एक नंबर क्वालिटी, 1,30,000 रुपये ऑफर आहे. व्यवहारामध्ये होऊन जातं कमी जास्त मित्रांनो, फक्त घेणारा पाहिजे. क्वालिटी चांगली मित्रांनो. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. इकडे पण दोन आहेत,
करा.
एकच नंबर आहे.
शेट.
पाहू शकता आपण. दाताला कशी दादा ही?
करदात आहे, करदात. अय होय.
दाताला करदात आहेत. काय ऑफर आहे महिन्याची?
ए साधा राहता वगैरे घ्यायचे बघ.
बरोबर. काय ऑफर आहे
बोला, जोडायचं आहे एकाचे?
जोडीचे?
जोडीचे सांगायचे 1.60 आहे.
जोडीचे सांगायचं 1,60,000 रुपये.
हो, 1.40च्या म्हशी मागताय, फायनल 1.50 सांगितले.
बरं, 1,50,000 पर्यंत होणार. 1,40,000 पर्यंत बाजारामध्ये मागणी आलेली.
मागणी झाली 1.40ची.
किती महिने, किती महिन्याचे त्या?
ही 5 व्हायची, ती 4 व्हायची. आज ऐसा बघा.
ही 5 महिन्याची, 4 महिन्याची मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
अरे इकडे अरे म्हशी.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
लिटर दूध आहे भाऊ तिला बी.
चार चार आहे का? 4-4 लिटर दूध आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. 1.5 लाखापर्यंत दोघी देणार आहेत. 1,40,000 पर्यंत बाजारामध्ये मागणी आलेली इंचवाली.
अरे घेऊन घ्या बिया त्यासाठी फक्त.
पाहू शकता आपण.
अरे 200, 250, 300 घेऊ नका तिला. बोल फक्त काट्यावर. 2 मिनिट. एका शब्दात नको सौदा करायचा यार तू.
लोकांनी मग
लोक गावरान मासा मागा लागले 60,000-65 हजारच्या इथं जातले बच्चे.
हे सांगायचं ते नाही राहत. बोललं तुला असं खरं
नाही नाही, कर दिला नाही. कधी जाते ये ये आणि हे रुपये दे.
काय बोलत बैस तू.
बोल.
ओरिजिनल मसाले देख.
पण तू सांगू दे कशा घेतो.
बोललं ना हे रुपये आज जंगलची असू दे, कुठे असू त्याला बोलायचं राहत नाही.
जंगलची म्हशी कापड तिचा केसावर कशी घेतो तू? बोला मग, कशी घेतो तू?
मी लोकांनी हे रुपये
5 महिन्याचे पाच.
तू मागणार आहे.
दे म्हणून मी नाही बोल.
दादा, जाऊ दे.
क्वालिटी चांगली मित्रांनो. 1.5 लाखापर्यंत दोघी देणार आहेत.
वडे बाहेर काढ पुढं.
1,60,000 रुपये सांगायची किंमत असते ती. 1,40,000 पर्यंत बाजारात मागणी आलेली आहे दोघांच्या. क्वालिटी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
आजचा आडण कसा होता? आजचा आडण बघ आता कशी ढिल्ली करून घेतली याला.
माल आलेला आहे गाडीचा, माहिती का तो?
2-2.5 लिटर दूध काढले का? एकदम सुखाचं दूध काढलं तिच्याला. अरे बोला आपण बाहेर काढू तिला आपण.
मित्रांनो, बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत, पाहू शकता. बाजार हा चांगला बाजार आहे मित्रांनो. शनिवारच्या बाजारामध्ये ज्या म्हशी येतात ना, ते व्यापाऱ्यांच्या म्हशी पण असतात, शेतकऱ्यांची दावण पण असते. म्हणजे एक एक दोन दोन म्हशी असते शेतकऱ्यांची, बाकी व्यापाऱ्यांची दावणी असतात या ठिकाणी. तर या बाजारामध्ये क्वालिटीच्या म्हशी भेटतात, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
यार
बाजाराला आता सुरुवात झालेली आहे. तर चाळीसगावच्या बाजारामध्ये मित्रांनो म्हशींचा, गायींचा, बैलांचा, शेळींचा आणि कोंबडींचा बाजार भरतो.
स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त.
एक नंबर आहे, पाहू शकता मित्रांनो.
हे बघ, 4-4 महिन्याच्या भाऊ, ही 3 महिन्याची.
ही 4 महिन्याची, 3 महिन्याची का? काय ऑफर आहे जोडीची?
हा, तिला 7 किलो दूध येईल अडीच अडीचे.
ही अडीच अडीच आणि ती
तिला मागणी झाली 45ची.
45 पर्यंत.
हा, हिचे फायनल 50 सांगितले.
फायनल 50 सांगितले,
तिचे 55ची मागणी झाली, तिचे 60 सांगितले.
इथे 60 सांगितले मित्रांनो.
बघा म्हशी.
क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
ए,
दुधाला चांगले आहेत,
काय नाव बघा, चल जातीवंत म्हशी भाऊ.
एक नंबर आहे. जाते म्हणतात. कुठली खरेदी दादा आजची?
हा, तर ते गुजरातची ना भाई, काल रात्री 8 वाजता म्हशी आल्या.
कुठली खरेदी आपली? गुजरातची खरेदी. असं आहे का? गुजरातची खरेदी मित्रांनो. रात्री गाडी आलेली होती. क्वालिटी एक नंबर आहे. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे. जर तुम्हाला म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. जसं आपण चाळीसगावमध्ये एंट्री मारतो मित्रांनो, बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावा नसते या ठिकाणी. तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी खरेदीसाठी.
नाही तुला रे भाई, तुला 50. लाखाची वगैरे वगैरे. ही 3 महिन्याची, ती 4 महिन्याची. चल ये इकडे, चल बोल. तू सांगू दे. आपण या रुपयाची वगैरे घे, ही या रुपयाची वगैरे घेऊन घे. 14 नको. तुझी इच्छा, तुझी इच्छा. बस. कोणती बोल, ही घे का ही घे. मी लावून नाही धरत ना, तूच सांगून द्या. तुला सांगायचे 1.15 आहे. बस मग सौदा करतो तू. विसरू नको. काय नाही होत.
मागताय मित्रांनो, त्याला व्यवहार चालू आहे या ठिकाणी. बरेच शेतकरी बी आलेले आहेत खरेदी करण्यासाठी.
विसरू नको.
वगैरे पण क्वालिटीचे आहेत मित्रांनो, एक नंबर आहेत. दुधाला चांगले आहेत, 5-5 6-6 लिटर देणार आहेत.
बस नाही एक 10 घे. बस तू फक्त वगैरे बांधून घे. ही 3 महिन्याची, ती 4 महिन्याची.
ही 3 महिन्याची मित्रांनो, ही 4 महिन्याची आहे.
नाही ना वस्तू आहे ना.
चांगली क्वालिटी पाहू शकता आपण.
तू फक्त घेऊन जाय. तू हिला तू फक्त सांगायचं, आता लावून ठेवणार नाही. मी का माझ्या 7 वर्ष बांधलेले. बस घेऊन फक्त म्हणजे
तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आज मी तुम्हाला गायींचा, बैलांचा, म्हशींचा संपूर्ण बाजार या व्हिडिओच्या माध्यमातून दावणार आहे. तर आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. जसं आपण गेटमध्ये एंट्री मारतो तशी यांची दावण असते मित्रांनो. एक नंबर व्यवहार, या तुम्ही खरेदीसाठी येऊ शकता. त्या ठिकाणी व्यवहार चालू मागताय,
तू व्यापारी माणूस आहे.
खर्च आहे खर्च आहे.
बस बस, तू सांगू दे, तू सांगू दे.
दे म्हशी, दे सोने, दे म्हशी.
फक्त म्हशीला ताप मारून दे. मी घेताय तू जा, एक 10च्या बांध बोल. चल बोल. सौदा नको करू, मला बोनी करायची. पिसू नको, नाही पिसूच नको.
हे पाय मग ते याच्यात काय माझं नाही.
जा, एक 8च्या बांध, एक 8च्या बांध, एक 7च्या बांध. बस. कोण सांगणार आहे? अरे 55 57 कोण बोल, कोण तोंडाने तुला या म्हशीचा भाव सांगणार आहे? ए, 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 ए. अरे राव रे, फुकडा खाऊ दे, नाव घेतो फक्त त्यांना. फक्त म्हशी इकायची आहे, फक्त बोनी करायची. तुझ्या आजची म्हशी नजर मार. लोक गावरा म्हशी करायला 50 55चे. ही चारदाच निघले, पैसे देतो नाही द्यायचे ना तुला.
दे जाऊ दे.
बोल फक्त मग. पिसू नको, पिसू नको, पिसू नको. हे सकाळचा टाइम आहे नाही मग तोच विषय म्हणून फक्त म्हशी घे. पिसू नको, पिसू नको.
नाही मग ये बाय, मग ये बाय, ये बाय, तिथंच पाडून घाल तू, इथंच पाडणार नाही.
नाही अंदाज फक्त वरती बोल. पिसू नको, पिसू नको. मी म्हशीला ताप मारून देईल.
पिशीत नाही, पिसा नाही लागलो, पिसा नाही. तापमान ताप खुशीन, तापमान खुशीन, तापमान सोनं सोने
मी लोकांसारखे हात नाही दिले तुला. 55 60चा भाव नाही सांगितला. फक्त घेत असं तर म्हशी घे. अरे अजय, इकडे वाटा म्हशी घेताय का?
मागताय मित्रांनो, व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
सव्वा
फक्त नाही पिसू नको ना.
आई आई
धर जाऊ दे. तू आता सकाळून कोण पकावून कोण काही कोण शिजवून कोण काही कोण नाही.
अरे दे ते काट
पिसू नको.
एक 3 महिन्याची, एक 4 महिन्याची मित्रांनो मागताय, तिला व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
नाही, सगळं तुला कळलं नाही.
जाय काय आता नको, आता नको, आता नको, आता नको.
काहीच बोल नको. नाही हे शुभाकडे फक्त आमदार फक्त शेंडी बोल आपण नाही मग काही विषय नाही.
या बाय मग तू आता या एवढ्या तू चुकी आहे मग.
माझी चुकी झाली मग तुला हात देऊन, माझी चुकी झाली तुला हात देऊन सर.
नाही चुकी नाही, बस बस बस.
बस तुझी इच्छा, माझा तुझी इच्छा.
सव्वाची म्हणलं कसं
अरे हाय अजय, दोनशे अडीचशे घेऊ नको. ए जर आपण
पाच
दिले का दादा हे? दिले का म्हटलंय?
हा दिल.
कसा गेला व्यवहार आपण? तुम्ही घेतले का? 1,05,000च्या भावाने. दादा नाव काय आपल्याला?
भाऊसाहेब वाघ,
भाऊसाहेब वाघ. राहणार कुठले आपण?
आम्ही आडोळ.
आता आपण
आंधोडीचे आहेत. बरोबर मित्रांनो, 1,05,000 व्यवहार झालेला आहे. एक नंबर व्यवहार केलेला आहे. एक 3 महिन्याची, एक 4 महिन्याची होती. जर मित्रांनो तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर चाळीसगावच्या गेटच्या समोर यांची दावण असते. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो, कॉन्टॅक्ट करा, तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर बाजार आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल असा बाजार आहे. या ठिकाणी आपल्याला जाफराबादी म्हशी पाहायला भेटेल. शेतकऱ्यांच्या दावणी पण असतात, म्हणजे शेतकऱ्यांच्या आपलं म्हशी पण असतात मित्रांनो, आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. या ठिकाणी पाहू शकता बाजार चांगला आहे. या ठिकाणी गायींचा, म्हशींचा, बैलांचा बाजार भरतो. आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो, खानदेश बैल बाजार फेसबुकचं पेज पण माझं आहे, त्या पेजला पण फॉलो करा. त्या पेजला फेसबुकला तुम्हाला मी प्रत्येक बाजाराची व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्हाला मित्रांनो मी असं व्हिडिओमध्ये विनंती करतो की तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबर करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आले. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या आहेत.
दादा, 4 महिन्याची.
ही 4 महिन्याची मित्रांनो, ही 4 महिन्याची मित्रांनो. या ठिकाणी 3 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 5 महिन्याच्या अशा सुद्धा भेटते तुम्हाला, जनलेल्या भेटेल, गाभण भेटेल मित्रांनो. तर या शनिवारचा बाजार असतो. आता बाजारात सुरुवात झालेली, बऱ्याच गाड्या वगैरे आता येत आहेत मित्रांनो. गेटच्या बाजूला ज्यांचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटेल. इकडे बाजूला पण असतात म्हशी बाकी.